महाराष्ट्र राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट व रोजगार हमी विभागाचे मंत्री भरत गोगावले यांचा नुकताच माळशिरस दौरा झाला. या दौऱ्यावेळी त्यांनी तालुक्याचे माजी आमदार राम सातपुते यांच्या निवासस्थानी भेट दिली. भेटीदरम्यान सातपुते यांनी शिरसाट व गोगावले यांचा यथोचित असा सन्मान केला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन म्हणून शिरसाट म्हणाले, राम सातपुते लवकरच माजी नसून विद्यमान आमदार म्हणून आमच्यासोबत सभागृहात दिसतील. तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जवळचे असला तरी मी सुद्धा त्यांच्या जवळचाच आहे, त्यामुळे मला चांगलं माहिती आहे. आपण लवकरच सभागृहात असणार आहात. तुम्ही जे मागाल व जे माझ्या हातात आहे ते तुम्हाला देणार. सातपुते यांनी यावेळी केलेली मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची मागणी शिरसाट यांनी तात्काळ मान्य केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह, मुलींचे वसतिगृह 10 कोटी व मुलांच्या वसतिगृहास 10 कोटी रुपये देतो, आपण पाठपुरावा करावा असं आश्वासन शिरसाट यांनी दिलं. गोगावले म्हणाले की आपण महायुतीमध्ये आहे, त्यामुळे सर्वांना सोबत घेऊन काम केल्यास आपल्याला अडचण येणार नाही. आमच्या कार्यकर्त्यांनाही थोडीशी संधी द्या, माझ्या सर्व ती मदत आपणास करण्यास मी तयार आहे. यावेळी माजी आमदार राम सातपुते, माळशिरस नगरपंचायतीचे नगराध्यक्ष आप्पासाहेब देशमुख, बाजीराव काटकर, सुजय माने पाटील, हनुमंत बापू सूळ, संजय देशमुख, बाळासाहेब सरगर, बाळासाहेब बावरे, नितीन मोहिते, गणेश पाटील, सतीश सपकाळ, राजाभाऊ हिवरकर, मिलिंद सरतापे, सोमनाथ भोसले, महायुतीचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राहुल पद्मन यांनी केलं, तर आभार ॲडव्होकेट शरद मदने यांनी मानले.
राम या तालुक्यातील सर्व पदाधिकारी, विविध पक्षाचे नेते, खरं तर कार्यकर्त्याचा संयम आम्हाला पहिल्यांदा पाहायला मिळतोय. येऊन इतक्या वेळपासून तुम्ही बसलेले आहात आणि संयम कधी ढळू दिला नाही. ते तर आमच्याकडे असं नाही होत, अर्धे तर थांबवावं लागतात, अरे जाऊ नका रे बाबा बसावं. आणि तिकडे आता जर समाजाच्या कार्यक्रमाला जायचं तिथेही 11 वाजेपासून लोक थांबलेले आहेत आणि आता 3 वाजायला लागलेले आहेत. परंतु या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळा आनंद जो मला वाटला की पक्षाचे मतं काय असतील माहित नाही, परंतु कार्यकर्त्याचं मत एक आहे की या गावाचा, या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे. ही पॉझिटिव्ह लाईन ज्यांनी घेतली ना त्याला कधी काही कमी पडत नाही. नसता मागण्या मागायच्या वेगळ्या, काम करायचं वेगळं. सगळ्याची एक कॉमन मागणी होती की आम्हाला या तालुक्याचा विकास करायचा आहे. रामभाऊ, तुम्ही थोड्या मताने गेले, थोड्या मताने नाही, माणूस एक मताने जरी गेला तर गेला, चिंता करू नका, पुन्हा तयारीला लागा. मी तर मागं पहिल्यांदा सभागृहात तुमच्या विरोधीवाला जो आला तर त्याला दरवेळेला म्हणायचं राजीनामा देतो, राजीनामा देतो, मला कधी देतो काही कळतच नाही.
काही लोकांना जे माहित नसतं ना, आम्हाला तो अनुभव होतो ना, आम्ही गेलेलो. नवीन आलेला माणूस लय फटफट करत असतो. तुम्ही गावातला सरपंच पहा, एकदा सरपंच झाला का तो म्हणतोय गावाचा मुख्यमंत्री मीच आहे. आणि मग त्या भावनेतून मग तो वागायला लागला ना तर काही दिवसच चालतो, नंतर तो घरी आपणच पाठवतो. म्हणून या क्षेत्रामध्ये जेव्हा पाय टाकला त्या टायमाला त्या पद्धतीने राहिलं पाहिजे. मी त्यांच्यावर टीका करणार नाही, कारण की त्यांच्या स्वभावात ते नाहीच आहे. काही लोकांना जो आविर्भाव असतो की मी म्हणजे सर्व काही आहे, मी म्हणजे सर्व काही नसते, जनता म्हणून आपण आहोत, आपल्याला खुर्च्या मिळाल्या त्या त्यांच्यामुळे मिळाल्या, हे कधी विसरता कामा नये. तोच माणूस मोठा होऊ शकतो. मी तर अनेक वेळेला सांगतो, बाबा आमच्या राजकारणामध्ये कोणी नव्हतं ना, परदादा होता. एक जनतेने दिलेल्या आशीर्वादामुळे आज आम्ही इतके 42 वर्ष राजकारणामध्ये टिकून आहोत. मी 10 वर्ष नगरसेवक आणि 20 वर्ष आमदार आहे. भरत शेठ सुद्धा तीच आमची गत आहे, तेही 4 वेळा आमदार आहेत, ते जिल्हा परिषद त्यांनी काढलेली आहे. परंतु आम्ही वावरताना, सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये वावरताना त्यांची भावना काय, त्यांचा काय दुःख आहे, काय सुख आहे, त्यांच्यापेक्षा जास्त आपल्याला कळतं. म्हणून मी दरवेळेला ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी कार्यकर्त्याला आवर्जून भेटतो, ते यासाठी की त्यांनी त्यांच्या असलेल्या व्यथा जेव्हा सांगतो त्या टायमाला आपल्याला खरी परिस्थिती कळते. आमचा स्वभाव तर असा आहे, रामभाऊ कमी आवाजात बोललं तरी बातमी होते, मोठ्या आवाजात बोललं तरी बातमी होते, आणि आमच्या दोघांची बातमी झाली नाही तर ते चॅनलवाल्याला कळत करमत नाही. परंतु एक लक्षात घ्या, आपण एक दृष्टिकोन ठेवला पाहिजे प्रत्येकासाठी. मी या ठिकाणी आता काही आमचे कार्यकर्ते आले, त्यांनी सांगितले की हॉस्टेलचं काय, हॉस्टेल नाहीये हेच मला खऱ्या अर्थाने दुःखदायक आहे. मी महाराष्ट्रातल्या सर्व आमदारांना सांगितलेलं आहे, तुम्ही रस्त्यासाठी पैसे एखाद्या वेळेला मागू नका, नाल्यासाठी पैसे मागू नका. 2 वर्षामध्ये रस्ता खराब होऊन जातो. अरे रस्ता बनवणाऱ्याचं नाव कधी राहत नाही, परंतु असं काहीतरी हॉस्टेल बनवा, 50 वर्ष तुमचं नाव लोक घेतील ना. आणि म्हणून त्याच्यासाठी मी दरवेळेला त्यांना आग्रह करत असतो, 100 विद्यार्थ्यांचं का, 200चं का नको, 500चं का नको, रामभाऊ तुम्ही पुढाकार घ्या. मी मुलींच्या हॉस्टेलसाठी 10 कोटी आणि मुलांच्या हॉस्टेलसाठी 10 कोटी. संजय शिरसाट बोलत तसाच करतो. आपल्या आपण किसको भाऊ, मी आता मागे त्या माटेगावला गेलो, अण्णाभाऊ साठेचं गाव आहे, काय अवस्था आहे हो तिथं? साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, ते घर जाऊन मी पाहिलं, ज्या माणसाने पूर्ण हयात आपल्या या देश महाराष्ट्रासाठी घालवली, सगळीकडे फिरले, समाजासाठी फिरले, इतरांसाठी फिरले, सर्वांबरोबर राहिले. महाराष्ट्राच्या संयुक्त चळवळीमध्ये सुद्धा त्यांचा मोठा सहभाग होता. त्यांचं घर जाऊन पाहिलं, आजही 7 पिढ्याचं जे काय दारिद्र्य असेल तिथं तुम्हाला पाहायला मिळेल. तिथं तीच गोधडी आजही. त्या अण्णाभाऊचं स्मारक व्हावं म्हणून आम्ही जागा ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला तर काही लोकांनी विरोध केला. आम्ही दुसरी जागा पाहिली, आता मोठी जागा पाहिली, त्या ठिकाणी जागा पाहिली तर तिथले काही लोक पुन्हा कोर्टात गेले. आनंदाची गोष्ट सांगतो की आपण ज्याला हात लावतो ना त्याचं सोनं होतं म्हणतात ना, त्याच पद्धतीने जे कोर्टात गेले होते, आता 30 तारखेला निकाल लागला, ते लोक हरले ना, आपण जिंकलो. आता या महिनाभरामध्ये तिथं आपण आता भूमिपूजन करणार आहे. अण्णाभाऊ साठेंचा इतकं भव्य स्मारक त्या ठिकाणी करणार आहोत, त्याला आम्ही 25 कोटी रुपये दिलेत, 25 कोटी रुपये. चांगले कामं करायला आमच्या मधला कोणताही कार्यकर्ता मागे राहणार नाही. आमचं कामच एक आहे की काम करणं. आज या ठिकाणी मेळावा आहे, ज्या समाजाचा मेळावा आहे त्या समाजाचे 1-2 घरही माझ्या मतदारसंघात नसतील. मी काय आलो, यासाठी आलो की आपल्याला हे जे काही वंचित घटक आहेत ना, खऱ्या अर्थानं यांच्याकडे कोणाचं लक्षच नाहीये, यांना आपल्याला एकत्रित करून खऱ्या अर्थानं या मेन प्रवाहात आणलं पाहिजे. यासाठी काय करायचं याचा विचार करतात. कुणाचं किती मतदान आहे, मग कोणी सोम्या गोम्या जरी असला, त्याचा समाज जर थोडासा पुढे मागे जर असला ना, की त्याच्या पाठीवर हात ठेवतात आणि ज्याचा समाज छोटा त्याला लात मारतात. अशी परिस्थिती आपण पाहतोय. सगळ्याला बरोबर घेतलं तर काय चमत्कार घडू शकतो हे फक्त आपण त्यांना दाखवून देऊ. रामभाऊ या ठिकाणी कधी आम्हाला बोलवा, आम्हाला दरवेळेला कोणत्याही सार्वजनिक कामामध्ये काम करायला इंटरेस्ट आहे. भरत शेठ तर तुम्हाला आणखी जवळ आहेत, मी जरी नाही आलो तर भरत शेठ माझ्यातर्फे येत जातील. घाटमाताच्या खाली तोच आहे, फक्त घाटमाता चढला की शांततेने ये. आता याची बातमी नका करू ना, तर असे म्हणले शिरसाट काय आवाज तुमचा तो काय भरोसा नाही. आता हे आम्ही मजाकमध्ये म्हणलो तर लगेच झालं. भरत शेठला संजय शिरसाटनी दिला इशारा. काही करतात हो लोक हे आजकाल, घरातला व्हिडिओ काढतात. आता घरामध्ये काय सुटबुटावर बसावं.
पण तो माफ करून व्हिडिओ दाखवतात तिकडे बाजूला सुटकेस पडली नोटा भरून. अरे एवढ्या कमी नोटा भरून का माणूस उघडा काढून ठेवतो का? जास्त तर दाखवायचं, माझी पोझिशन खराब करून टाकली लोकांनी. चिंता त्याची नाही, दुश्मन कसे ते लक्षात ठेवलं पाहिजे, कुठपर्यंत पोहोचले ते लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या चांगल्या आपल्याला मिळालेल्या पदाचा कसा त्यांना कुठंतरी डॅश कसा देता येईल याची ती परत पाहणी करतात. असं कधी घडतं का हो? पण ते घडतंय, त्याच्याकडे लक्ष ठेवा. आपल्याला मोठं होऊ द्यायचं नाही, हे काही लोकांचं असं टार्गेट असतं, या टार्गेटला आपल्याला डॅश द्यायचं आहे. म्हणून मी सामाजिक कल्याण खातं जेव्हा घेतलं, आता मी फक्त सगळ्यांना सांगतो, मी 1200 कोटी रुपये फक्त हे हॉस्टेलसाठी ठेवले. 1200 कोटी रुपये, 120 हॉस्टेल बनवायचे. आतापर्यंत माझ्याकडे 48च प्रस्ताव आलेत. जो जो लवकर प्रस्ताव पाठेल त्याला पैसे द्यायला एका मिनिटामध्ये मी ज्या आमदारांनी मला पत्र दिलेत त्यांना रायटिंग मध्ये दिलेत, तुमचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. कितीचा असं होतो. म्हणून काम करताना चांगलं काम आपण करूया. या भागामध्ये आणखीन मग जे तुम्ही सांगितलंय महसूल मंत्र्याची आपली बैठक जर लवकरच, मी आता उद्या कॅबिनेट आहे, कॅबिनेटमध्ये सुद्धा आपण त्यांना मी बोलतो, एक बैठक लावून घ्या. तालुक्याचा एक विकासाचा वेगळा आराखडा आपण तयार करा. खासदार आहे, काम करायचं असेल तर प्रत्येक कार्यकर्त्याला तो वाव मिळतो. आणि मला वाटतं तुम्हाला लवकरच आणखीन दुसरी संधी सुद्धा येणार आहे याची कल्पना मला आहे. तुम्ही हे समजू नका देवेंद्र फडणवीस तुमच्या जवळचे, माझे लय जवळचे. त्या सभागृहामध्ये मी आता 20 वर्ष मलाही झालेत ना, म्हणून आमचे काही नाते संबंध जे आहेत ते तुमच्या कामाला येतील, म्हणून तुम्ही चिंता करू नका. आणि एक ऍक्शन प्लॅन बनवा. तालुक्यामध्ये जेव्हा आपण काम करतो, मी माझ्या तालुक्यामध्ये काम करतो, भरत शेठ तर त्यांच्या मतदारसंघात काम करतात. एखाद्या माणसाला निवडून देताना पहिल्यांदा एकदा निवडून दिलं, दुसऱ्यांदा माणूस पुन्हा त्याला सगळं मागचं आराखडा पाहतो. आम्हाला तर 4-4 वेळेला ते थोबाड घेऊन लोक मतदान करतात, चेहरा तोच. आमचे विरोधक म्हणतात नाही नाही पहिल्यांदा ना असाच निवडून आला, दुसऱ्यांदा नाही नाही थोडंसं काम केलं म्हणून दिसत, तिसऱ्यांदा आता ते येणारच नाही, आता ते गेलाच समजा. निवडून दिले की नाही लोकांनी, चांगल्या मताने देतात. चौथ्यांदा म्हणून नाही 3-3 टर्म झाले आता चौथ्यांदा थोडी निवडून येतो. अरे चांगलं काम केलं तर नाही किती वेळा निवडून येऊ शकतो. आपलं तर गणपतराव देशमुखाचं आपल्या समोर उदाहरण आहे. चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीशी लोक असतात. म्हणून आता या ठिकाणी भरत शेठच्या तर्फे मी बोललेलो आहे, भरत शेठ आता बोलणार नाहीत असं गृहीत धरून.
तरी एखादा शुभेच्छा देऊनच टाकणार तर उगाच तरी म्हणतील की भरत शेठला बोलू दिलं नाही. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. कधीतरी येऊ त्या टायमाला चांगल्या निश्चित गप्पा मारू. भरत शेठला विनंती करतो की आपण त्यांना मार्गदर्शन करावं.
महाराज छत्रपती संभाजी महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा. आज आपण या पंढरीच्या पांडुरंगाच्या या रस्त्याने जाणाऱ्या ठिकाणी उभे आहोत, त्या पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतो. आज आपले या विभागाचे माजी आमदार आणि बिचारा आम्हाला वाटलं होतं खासदार होईल, परंतु ठीक आहे, आता तू त्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत, आम्ही पण देऊ. तर राम सातपुते यांच्या इथे आहे. आज खरं म्हणजे धावती भेट आपल्या युतीमधले आपण सर्व मंडळी आहोत आणि यासाठी आता आपलं मनोगत व्यक्त करणारे आमचे सामाजिक न्यायमूर्ती मंत्री आणि आमचे सहकारी मित्र. आज आपल्याला सर्वांना कल्पना आहे, जरा आम्ही दोघं थोडं तडक भडक बोलतो, आमच्या मनामध्ये काय नसतं, वस्तुस्थिती सांगायला काय हरकत नसते, परंतु असो, आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमचे हिवरकर पाटील, मला वाटतं आता जिल्हा प्रमुख कुठे गेले आपल्या ओबीसी सेलचे, त्याचप्रमाणे आमचा सकपाळ असेल, आपले भारतीय जनता पार्टीचे काय पदाधिकारी असतील, आमचे काय पदाधिकारी असतील आणि उपस्थित गेल्या 2-2.5 तासापासून आपण वाट पाहताय ते सर्वच रामभाऊंचे कार्यकर्ते. रामभाऊ, आता आमच्या नेत्याने आपल्याला कल्पना दिलेली आहे, परंतु आम्ही पण तुम्हाला शुभेच्छा देत असताना एक सूचना वजा विनंती करतो. आपण महायुतीमध्ये आहोत. आमची ही जी मंडळी आहेत, एकदा सांगितलं का तुम्हाला खांद्याला खांदा लावून काम कर, तुम्ही पण त्यांच्या खांद्यावरती हात टाकायचा प्रयत्न करत राहा की जेणेकरून आज आपण जर महायुतीमध्ये नसतो तर आज कोण सत्तेवर असतं कोण नसतं हे आपल्याला कळलं असतं. ज्या वेळेला आम्ही संपूर्ण त्याग करून भारतीय जनता पार्टीने आपली युती झाली त्याच वेळेला सगळा इतिहास घडला गेला. इतर मंडळी बाकी आपल्याला हळूहळू जॉईन झाली आणि म्हणूनच काही अडचणी आपल्याला पाहत आहे आपण, आम्हाला त्यावरती काय बोलायचं नाही आहे. आपल्याला जे काय आता त्यांनी सांगितलं त्याच्याकडे खातं आहे ते तो करल, माझ्याकडे खातं आहे रोजगार हमी योजना, फल उत्पादन, कार्यालयांचं तुम्हाला ना उपयोग, परंतु आज मला थोडा येताना उशीर झाला.
आम्ही इंदापूरच्या त्या एका गावामध्ये गेलो होतो आणि तिथलं पाहिली वस्तुस्थिती. जांभळाची झाडं लावली होती, पेरूची बाग केलेली आहे, सीताफळची केलेली आहे, डाळिंबाची केलेली आहे, फॅशन फ्रूटची केलेली आहे. अशा अनेक 18 गुंठ्याचा शेतकरी होता तो, त्याने 18 एकर जागा आणि सगळे ओसड माळरान, परंतु मेहनत, जिद्द, चिकाटी, एकाग्रता असल्यानंतर काय होऊ शकतं त्याचं उदाहरण आम्ही आता पाहून आलोय. म्हणून थोडासा आम्हाला उशीर झाला. आणि जर असंच जर सगळ्यांनी मनावरती घेतलं तर आज आपल्या खात्यामध्ये ज्याला मागल त्याला मजुरी आपल्याला माहिती आहे. आणि मग फळझाड लागवड असेल, तुमची फुलझाडाची असेल शेती, इतर काय शेती असेल, पानबंदिस्ते असेल, शेत तलाव असेल, मच्छी तलाव असेल, गाई गुरांचे गोटे असतील, शेळ्या मेंढ्यांचे गोटे असतील, कुक्कुट पालनाचे शेड असतील, याला सगळ्याला आपण अनुदान देतो, पैसे देतो. म्हणजे आज 100 दिवसाचा रोज शासनाकडनं येतो केंद्रातल्या, बाकी वरचा जो असेल तो आपण देतो. आता हळूहळू तो रोज पण वाढवलेला आहे. आणि म्हणून करता जर आपण ते मनावरती घेतलं तर ह्याच्यामध्ये आणखीन भर टाकण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या खात्याकडनं करू, संजय त्याच्या खात्याकडनं करा. तर म्हणजे असो, उशीर झालेला आहे कारण होलार समाजाचे काही कार्यकर्ते पण इथं आलेले आहेत, ते बिचारे थांबलेले आहेत. खरं म्हणजे त्या कार्य